मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबई शहरातून. मुंबईतून उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरून मातोश्रीवरती पुन्हा मोठा जल्लोष. मित्रांनो, बीएसटी पतपेढीमध्ये पराभव झाल्याच्या नंतर ठाकरेंनी घेतला अखेर बदला. मुंबईतील या पतपेढीवरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा क्लीन स्वीप. सर्वच्या सर्व जागी ठाकरेंचा भगवा. बीएसटी पेक्षा दहा पट मोठी असलेली ही सहकारी पतपेढी संस्था अखेर उद्धव ठाकरेंच्या ताब्यात. मित्रांनो बघूया सविस्तर बातमी. उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईमध्ये पुन्हा एकदा फ्रंट लाईन वरती आणि ठाकरेंचा बुलंद आवाज मुंबईत झाला सुरू. मित्रांनो बघूया सविस्तर अपडेट. भाजप आणि शिंदे गटाला शून्य जागा, तर ठाकरेंचं सगळीकडेच प्रचंड वर्चस्व. मित्रांनो, मुंबईमध्ये वेगवेगळ्या सहकारी पतपेढी संस्था आहेत. त्यापैकी गेल्या आठवड्यामध्ये बीएसटी या पतपेढीचा निकाल लागला. या ठिकाणी शशांक राव यांचा विजय झालेला आपण पाहिलं. भाजपचा दारुण पराभव झाला हे देखील आपण पाहिलं. तिकडे ठाकरे बंधूंना झिरो जागा मिळाल्या हे देखील आपण पाहिलं. मात्र आता उद्धव ठाकरेंनी लगेचच मुंबईतल्या पराभवाचा वचपा मुंबईतूनच काढायचं ठरवलं आणि अखेर मित्रांनो ठाकरेंना मुंबईत प्रचंड मोठं यश आल्याचं यावरून प्रथम दर्शन तरी जाणवतंय. कारण की त्या निवडणुकीपेक्षा ह्या निवडणुकीमध्ये मतदान जवळजवळ पंचवीस हजार ते तीस हजार मतदान एवढे होते. मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी पतपेढीवरती शिवसेना उद्धव ठाकरेंचा झेंडा आज फडकला. आता हाती आलेल्या बातमीनुसार पंधरा पैकी अकरा जागांवरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा भगवा झेंडा या ठिकाणी फडकल्याचं चित्र आहे. अजून चार जागांचा निकाल यायचा बाकी असला तरी सगळीकडेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पंधरा पैकी पंधरा जागांवरती विजय प्राप्त होईल असं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. स्थानीय लोकाधिकार समितीने पंधरा पैकी अकरा जागांवरती दणदणीत विजय मिळवला असून अरविंद सावंत यांच्या आधिपत्याखाली हा विजय मिळवल्याने मुंबईमध्ये शिवसेनेची ताकद आता दुप्पट झाल्याचं चित्र आहे. बीएसटी मधला पराभव ठाकरेंच्या जिवारी लागला होता, परंतु या विजयाने मात्र मुंबई महानगरपालिकेची स्वप्न ठाकरेंची आता पुन्हा एकदा पल्लवित झाली आहेत. कारण की सगळ्यात मोठी पतपेढी संस्था मुंबईतील असणारी ही ठाकरेंच्या ताब्यात आल्यामुळे भाजपचे देखील धाबे दणाणले आहेत. इकडे शिंदेगटाला शून्य जागा मिळाल्या असून भाजपला तर एकही जागा मिळाली नाही. त्यामुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा बुलंद आवाज करण्यापाठीमागे आता शिवसैनिकांचा खूप मोठा वाटा असल्याचं उद्धव ठाकरेंनी या निकालानंतर आपली प्रतिक्रिया दिली. यामुळे मुंबई पोर्ट ट्रस्टवरती ठाकरेंच्या शिवसेनेचा सकाळपासूनच खूप मोठा लीडवरती ठाकरेंचा बाणा होता आणि ती लीड शेवटपर्यंत राहिली. अखेर स्थानीय लोकाधिकार समितीने हा गड जिंकला आणि पंधरा पैकी अकरा जागांवरती आपला भगवा झेंडा तेजाने फडकवल्याचं चित्र यामध्ये स्पष्ट झालंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपण जर उद्धव ठाकरेंचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. युबीटी उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक. ठाकरेंनी पुन्हा एकदा मुंबई जिंकली याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.